तळेगावचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ लोणावळा शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध सभा घेण्यात आली.
तळेगाव भाजपचे माजी शहराध्यक्ष तसेच माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांची भर दिवसा तळेगावमध्ये धारदार हत्याराने तसेच बंदुकीच्या गोळी झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण मावळ परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. त्याचवेळी लोणावळा शहरातील शिवाजी चौक येथे लोणावळा भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीने निषेध सभा घेण्यात आली. यावेळी भाजप कार्यकर्त्यांच्या सोबतच आरपीआयचे कार्यकर्तेही या निषेध सभेमध्ये सामील झाले होते. यात प्रामुख्याने भाजपचे शहराध्यक्ष बाबा शेट्टी, उपनगराध्यक्ष भरत हारपोडे, नगरसेवक श्रीधर पुजारी, दत्तात्रय येवले, पोपट मोरे, नगरसेविका सुरेखा जाधव, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, कार्याध्यक्ष यमुना साळवे यांशिवाय भाजपचे माजी शहराध्यक्ष दादा धुमाळ, बाळासाहेब जाधव, अरविंद कुलकर्णी, देविदास कडू, उमेश तारे, मुकेश परमार, अरुण लाड, सुनील तावरे, हर्षल होगले, गणेश धानिवले, अपर्णा बुटाला, पार्वती रावळ, अश्विनी जगदाळे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा आणि आरपीआयचे कार्यकर्ते त्याचप्रमाणे लोणावळेकर नागरिक उपस्थित होते.